नमस्कार. शिवलीलामृत अध्याय 5वा मी आता वाचायला घेते, तर मी वाचते, तुम्ही ऐका. हा आत्ता मराठीतला जो आहे आपला म्हणजे लेख, तो वाचते मी. तर मी वाचते, तुम्ही ऐका. अध्याय 5वा, शिवलीलामृत, धर्मगुप्ताची कथा. सूत म्हणाले, सज्जन हो, फार पूर्वी शाल्व देशाच्या राजाने विदर्भावर स्वारी करून राजा सत्यरथाचा वध केला. ते कळताच सत्यरथाच्या गरोदर पत्नीने अरण्य गाठले. तेथे एका मुलाला जन्म देऊन ती पाणी पिण्यासाठी एका सरोवरापाशी गेली असता तेथील एका मगरीने तिचा घात केला. उमा नावाच्या एका विधवा ब्राह्मणीने ह्या अनाथ राजपुत्राचा सांभाळ केला. त्याचे धर्मगुप्त असे नाव ठेवले. आपला मुलगा शुचिव्रत याच्याबरोबर त्यालाही प्रेमाने वाढवले. एके दिवशी ती एकचक्र नगरीत गेली असता तेथील शिवालयात यज्ञासाठी आलेल्या शांडिल्य ऋषींनी धर्मगुप्ताला पाहून हा राजकुमार असूनही भिक्षा मागत आहे असे सांगितले. तेव्हा उमेने धर्मगुप्ताची माहिती विचारली असता शांडिल्य म्हणाले, याचा पिता विदर्भ नरेश सत्यरथ हा प्रदोष समयीची शिवपूजा सोडून युद्धास गेल्याने अल्पायुषी ठरला. याच्या मातेने सवतीला कपटाने मारले म्हणून तिने मगरीच्या रूपाने तिचा सूड घेतला. धर्मगुप्ताने पूर्वजन्मी कोणतेही शिवव्रत केले नाही म्हणून तो जन्मतःच अनाथ झाला. त्यानंतर शुचिव्रताविषयी सांगताना ते म्हणाले, याने पूर्वजन्मी अन्याय मार्गाने धन मिळवले, पण त्याच्याकडून शिवार्चन व दान घडले नाही म्हणून त्याला दारिद्र्यात जन्म मिळाला. तेव्हा उमा दोन्ही पुत्रांसह त्यांना शरण गेली असता शांडिल्यांनी दोन्ही बालकांना शिवमंत्रांचा उपदेश करून प्रदोष व्रत आचरण्यास सांगितले. ऋषींच्या आज्ञेने धर्मगुप्त व शुचिव्रत प्रदोष व्रत करीत असता 4 महिन्यांनी शुचिव्रताला नदीकाठी कोसळलेल्या दरडीमध्ये सुवर्ण मोहरांचा हंडा सापडला आणि त्यांचे दारिद्र्य सरले. काही दिवसांनी धर्मगुप्त वनात गेला असताना गंधर्व राजाची कन्या अंशुमती त्याच्यावर भाळली. आपल्या कन्येचे मनोगत जाणून गंधर्व राजाने तिचा धर्मगुप्ताशी विवाह करून दिला. त्याला अपार धन व सेना दिली. त्या सैन्यबळावर शाल्वाला मारून धर्मगुप्ताने आपल्या पित्याचे राज्य परत मिळविले. त्याने शांडिल्याचा मोठा सन्मान केला. पुढे अनेक वर्ष राज्य करून त्याने आपला पुत्र सुदत्त याला गादीवर बसविले आणि दिव्य विमानात बसून तो अंशुमतीसह शिवलोकी गेला. अध्याय 5वा समस्त.
अध्याय 5वा समाप्त. मंडळी, पहिल्या अध्यायापासून तुम्ही वाचायला सुरुवात केली आहे ना? पहिले आता 4 अध्याय आपल्या ओव्या आणि मराठीतला जो अध्याय आहे प्रत्येक तो वाचून आपल्या तो मी वाचलेला आहे आणि तो आपल्या चॅनलवर आहे. तर श्रावण महिना चालू आहे, तर तुम्ही एक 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 जसं सवड होईल तसं सकाळी 15 मिनटं, संध्याकाळी 15 मिनटं वेळ काढून जर ऐकलं तर त्याचा तुम्हाला स्वतःला खूप मोठा फायदा होईल. श्रावण महिन्यात हे खूप मोठं पुण्याचं काम आहे की शिवलीलामृत ऐकणं. तर तुमच्या घरातल्या ज्या वृद्ध व्यक्ती आहेत तर त्यांनाही हे ऐकण्यास सांगा. त्यांना बसून जर वाचता येत नसेल तर ते ऐकल्याने त्यांना परमार्थाचा आनंद घेता येईल. तुम्ही स्वतः लवकरात लवकर हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा. हा चॅनल अशा लोकांपर्यंत पोहोचवा की ज्यांना बसून वाचता येणं शक्य नाही आहे, तर ते झोपल्या झोपल्या ऐकू शकतात, शांत निवांत आराम खुर्चीत बसून ऐकू शकतात किंवा प्रवास करताना महिला ऐकू शकतात किंवा तुम्ही सकाळी तुमची रोजची कामं रुटीन आवरता आवरता एकीकडे ऐकू शकता. त्याचा तुम्हाला स्वतःला खूप मोठा फायदा होईल आणि तुमचे विचार पॉझिटिव्ह होतील, निगेटिव्ह विचार तुमच्या मनात येणार नाहीत. असे अनेक फायदे आहेत परमार्थाचे. तर त्यासाठी तुम्ही चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ऐकायला सुरुवात करा. धन्यवाद.